कार्यसम्राट आमदार राजेश पाडवी यांचा विजयासाठी समर्थकांनी घेतलेला नवस. विजयानंतर नवसपूर्तीचा सोहळा अत्यंत श्रद्धेने पार पडला. शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी हे जास्त मतांना निवडून आले तर अस्तंबा ऋषीच्या यात्रेत येऊन नवस पूर्ण करू असे नवस केला, ते पूर्ण केला. दिवाळीचा सणात समर्थकांनी आमदार साहेब निवडून यावे या इच्छेने नारळ आणि नवस फेडण्याचे प्रण घेतले होते. विजयानंतर नवसपूर्तीचा सोहळा अत्यंत श्रद्धेने पार पडला. या यात्रेत अनिलभैया परदेशी तळोदा, संजय बबनलाल परदेशी, हिरालाल चंद्रसिंग पाडवी रोजवा प्लॉट, हिरालाल बलिराम पाडवी लक्कडकोट, दिलीप कोन्या पावरा जाभाई पाडा, सागर मेरसिंग पावरा जाभाई पाडा, भरत रानजया पावरा, डेकल्या पावरा जाभाई पाडा, शकील पवार, अनिल पाडवी रोजवा प्लाट हे उपस्थित होते. अश्वत्थामा ऋषी यात्रेचा प्रवास खडतर आणि टेकडी चढून दर्शन घेऊन नवस पूर्ण केला. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.